नावानिशी बोलणं योग्य होणार नाही, पण अंबादास दानवे हे तर पूर्वश्रमीचे भाजपचेच आहेत आणि भाजपचे विचार आणि अंबादास दानवेचे विचार काही वेगळे नाही आहेत, परंतु ते आज आमच्या पक्षात नाही आहेत, ते त्यांच्या पक्षाचं काम करतात, आम्ही आमच्या पक्षाचं काम करतो. असा थेट संपर्क तर काही त्यांच्याशी आमचा झाला नाही, परंतु संभाजीनगरची जागा ही आम्हाला मिळावी किंवा आमच्या मित्र पक्षाला जरी मिळाली तरी ती निवडून यावी यासाठी सर्व प्रयत्न साऱ्या स्तरावर आम्ही करणार आहोत. मला असं वाटतं की धक्का एक नाही, धक्क्यावर धक्के, धक्क्यावर धक्के अनेक बसतील आणि शेवटचा धक्का हा 4 जूनला असेल ठाकरे गटाला. ओके. निवडणुकीमध्ये आम्ही आत्मविश्वास आम्हाला नडणार नाही याची काळजी आम्ही घेतो. साऱ्या गोष्टी निवडणुकीमध्ये कराव्या लागतात आणि त्यामुळं कोणी आमच्यात आलं म्हणजे आम्ही आत्मविश्वास गमावला असा त्याचा अर्थ कोणी काढता कामा नये. आम्हाला पूर्ण विश्वास आहे की या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातून आम्ही 45 खासदार देणार आहे, हा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. परंतु जो कोणी येत असेल त्याला घेऊन त्याच्यापेक्षा अजून काही मतं आमची वाढू शकत असतील आणि त्याला जर आम्ही घेतल्यामुळे जर कोणी असं म्हणत असेल की तुम्हाला आत्मविश्वास नाही का, तर ते चुकीचं आहे. हा, एक तर हे समविचारीच नाही आहे, हे दोन टोकाचे दोन विचार एकत्र आले आणि जरी तुम्हाला वरून एकत्र दिसत असले तर प्रत्येक मतदारसंघाची स्थिती जर बघितली तर तीन पक्षाचे तीन तोंड तीन ठिकाणी आहेत. हे एकत्र येऊन निवडणूक लढूच शकत नाही आणि लढल्यानंतर जे काय थोडेफार उमेदवार यांचे जिंकतील ते सुद्धा एकत्र राहणार नाही.